श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. आज तीस जून, श्री महाराजांचं प्रवचन, ऐसा करावा काही नेम जेणे जोडेल आत्माराम. काय नेम करावा आपण जेणे काही आत्माराम जोडला जाईल, म्हणजे परब्रह्म वस्तू परमात्मा आपल्या आतमध्ये हृदयस्थ वास आहे, त्या रामाला जोडायचा असा नेम करायचा आपल्याला, जो शाश्वत श्वास सुटेपर्यंत प्राणाबरोबर ते नाम आपल्यासोबत गेलं पाहिजे. कोण जाणार मग? हा देह जाणार आहे का कुठे? नाही. पंचमहाभूतात हा देह विलीन होऊन जाणार आहे, पा तो त्याचा अस्थि पावडर होऊन जाणार आहे. मग जाणार काय? सूक्ष्म शरीर जाणार आहे. मन, बुद्धी, चित्त हे सगळं सूक्ष्मातले सूक्ष्म आहे आणि तो सूक्ष्म शरीर जाणार आहे वरती पुन्हा देवाकडे. मग आत्मा रामासोबत जोड जोडलो तर पुन्हा येरजार होणार नाही, आणि त्याच्याशिवाय गेलो तर पुनरपि जननम पुनरपि मरणम. काय म्हणतात श्री महाराज? सर्वांनी मिळून पाहूया, त्याचं चिंतन आणि मनन करूया, निधी ध्यास करूया. एकच ध्यास असावा आपल्या मनात की परमात्मा मी तुला कधी पाहणार रे, कधी तू मला दिसणार रे, हेच असावं नेहमी ध्यास. आणि आपला प्रपंच जे स्वतः रामाने दिलेला आहे तो सुखकर सुगम तो आपोआप होऊन जाईल. ऐसा करावा काही नेम जेणे जोडेल आत्माराम. नेम असावा शाश्वताचा जेणे राम कृपा करील साचा. नेम असावा वाचा मन जेणे संतुष्ट होईल रघुनंदन. नेम कसा असावा? वाचा आणि मन. मन मनात नेहमी रामासोबत आपलं गुंतून ठेवावं. मन दोरी बांधून कसं ठेवतो त्याप्रमाणे बांधून ठेवावं मन. आणि वाचा, वाचा म्हणजे तोंडाने जेव्हा काही काही गोष्टी बोलायचं असं प्रतिक्रिया द्यायची की आली लगेच की तोंडाने पटापट आपण नाम घेत जायचं. त्यावेळेला वृत्ती बाहेर जाणारी आवरून आपल्याला बोलावं असं वाटणार नाही. आणि त्या मनाने बहुतेक वेळी आपले चुकामुक होते, मिसअंडरस्टँडिंग होते, जेणे कारण काय होतं, आयुष्यभर आपण एकमेकांशी उगाचच बोलत नाही. तू मला असा बोललीस, त्या तो मला असा बोलला, आणि ह्याच्यामुळे काय होतो, वाचा वाचा खूप महत्त्वाची आहे. जीभ, एकतर तोंड आपल्याला जे दिलेलं आहे खायला दिलेलं आहे आणि बोलायला, तर बोलणे हे आवरलं पाहिजे. ते कसं होणार? नामा नामस्मरण करता करता होणार. कर्तव्यात गुंतावे शरीर जेणे संतोषे रघुवीर. काय? कर्तव्यात शरीर गुंतवावे. शरीर म्हणजे देह, जे पंचमहाभूतांनी हा स्थूल देह दिलेला आहे, याला कर्तव्यात म्हणजे प्रपंचात हंड्रेड पर्सेंट करावं, हंड्रेड पर्सेंट. सतीला नसे दुज दुजे दैवत जाण, तिला पती एकच प्रमाण.
न पहावे त्याचे दोष गुण, आपले कर्तव्य करावे जतन. आपण ज्याच्या घरी गृहिणी गृहलक्ष्मी बनून जातो त्याचे मन नेहमी राखावे, तो कसाही असो. याचा अर्थ असं नाही की तो तुम्ही म्हणणार आता तो कसाही असो, काही घालून पाडून बोलतो तरी आपण त्याला काय म्हणायचं, एकच प्रमाण म्हणायचंय का? हो, पती परमेश्वर आहे असं श्री महाराज सांगतायत. मग महाराजांनी सांगितलेलं आपण ऐकलं तर आपलं जीवन सुगम होणार आहे. पतिव्रता धर्म श्रेष्ठ भारी वंदिताती संत महामुनी. अशी जी पतिव्रता असते, साध्वी असते, तिला संत आणि महामुनी सुद्धा वन, वन, वंदितात, वंदन करतात. पती आज्ञाप्रमाण हेच मुख्य साध्वीचे लक्षण जाण. न बोलावे उणे पुरे, जे परमात्म्यास न आवडेल खरे. परमात्म्याला आवडत नाही, कारण पतीत सुद्धा तो रामच आहे ना, तो काय वेगळा आहे का? जेव्हा सर्वाभूती रामाला पाहायचं असेल मग आपल्या पतीमध्ये राम नाही असं कोण म्हणतोय? पत्नीमध्ये राम नाही असं कोण म्हणतोय? मुलांमध्ये राम नाही असं कोण म्हणतोय? पत्नी, मुलं सगळ्यांमध्ये तो राम वसलेला आहे. न बोलावे उणे पुरे, जे परमात्म्यास न आवडेल खरे. संतती व संपत्ती भगवत कृपेने ज्याची प्राप्ती, त्याचे करावे रक्षण, पण न गुंतू द्यावे मन. मी करता धरता नाहीये, कुणी दिलेलं आहे हे? भगवत कृपेने प्राप्त झालेले आहे संतती आणि संपत्ती. त्यांचे रक्षण संगोपन करायचे आपल्याला, पण आपण त्याच्यात गुंतू नये आपलं मन. म्हणजे मी करत आहे, माझ्यामुळे माझा मुलगा फॉरेनला गेला, मी एवढे पैसे खर्च केले आणि वृद्धापकाळी त्याने आपल्याला वृद्धाश्रमात टाकलं, त्यावेळेला आपल्याला दुःख होतो. म्हणून मी केलेला आहे असं मनात गुंतवून न ठेवता, परमेश्वरा तू हे दिलेलं आहे आम्हाला, त्याचे रक्षण करणे माझे काम आहे, माझं कर्तव्य आहे म्हणून मी करतो आहे. अगदी भरपूर प्रेम करा त्यांच्यावरती, पण त्यांच्याकडून काही अपेक्षा करू नका. जे आवडेल पतीला पाही, तो तो आपला धर्मच राही. मनाने करावे भगवंताचे स्मरण, जेणे चुकेल जन्म मरण. अखंड राखावे समाधान, चुकवून द्यावे अनुसंधान. आपलं मन समाधान राखावं. आपण जेव्हा वृत्ती बाहेर कुणाशी बोलायला गेलो, त्यांनी आपल्याला काही सांगितलं म्हणून आपल्याला मन बिघाड झालं तर आपलं अनुसंधान टिकणार नाही. राम जप करतोय, चिदंबर जप करतोय, त्यावेळेला काय होणार आहे मनात? त्यांनी मला असं सांगितलं, त्यांनी मला असं सांगितलं, अशी कशी बोलली, मी तिला दाखवते. मग रामाचा जप कुठे गेलं? हातात माळ आहे पण तो उगाचच आहे, त्या जप नाहीये, दुसऱ्यांचाच विचार चालू आहे.
त्याने जन्ममरण चुकणार नाही, परत परत पुन्हा यावं लागेल आपल्याला. काया गुंतवावी प्रपंचात, मन असावे रघुनाथात. काया गुंतावी म्हणजे काय? जे जे ऑफिसचे काम करतोय करूया, हंड्रेड पर्सेंट करूया. घरी आल्यावर पंधरा मिनटं न्यूज बघण्याऐवजी काय करायचं? माळ घ्यायचं, एका कोपऱ्यात बसायचं, एकांतवास घ्यायचं आणि नामस्मरण करायचं. प्रपंचात राखावी खबरदारी, मन लावावे रामावरी, त्याचा रामा होईल दाता, न करावी कशाची चिंता. मुखी असावे नामस्मरण, हृदयात भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव. शुद्ध राखावे आचरण, पवित्रतम अंतःकरण, मुखाने भगवंताचे स्मरण, त्यावर कृपा करील रघुनंदन. हा ठेवावा विश्वास, अनुभव येईल नक्की खास. आपल्याला काय होतो परमार्थात आपण कशाला येतोय आपल्याला नक्की माहीतच नाहीये. प्रापंचिक समस्या सोडवण्यासाठी येतोय की देव हवंय याच्यासाठी येतोय, हे नक्की निर्धार करून प्रपंचातून परमार्थाकडे आपली पाऊलवाट करायला पाहिजे. तात्पुरते आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपण महाराजांकडे जातोय का, गुरुकडे जातोय का, याचा विचार करावा की शाश्वत समाधान पाहिजे मला, हे सगळं नकोय मला, याच्यासाठी जातोय. पतीस करावे एकदा तरी नमन, रामरूप जाणून, त्याचे जाणावे मनोगत, तैसे वर्तणे हे आपले हित. ऐसा नेम ज्याचे घरी, राम उभा त्याचे दारी. पतीला रामरूप समजून एकदा तरी नमस्कार करावा. त्याचे मनात काय आहे हे ओळखून आपण तसंच आपण आपली वागणूक असली त्याच्यातच सगळ्यांचा हित आहे. विरुद्धात आपण गेलो तर काय होणार आहे की काय होणार आहे तेव्हा भांडण, टंटा, मनस्ताप. त्याऐवजी त्यांचा मनोगत समजून, ए नको आपल्याला एवढं मोठं घर नको आहे, एवढे ई एम आय आपल्याला फेडता येणार नाही, छोटं घर घेऊया, हो चालेल, तुमची जशी मर्जी तसं करा. ह्यात किती सुख आहे आणि समाधान आहे तुम्ही विचार करून पहा. राम करता हां राम उभा त्याचे दारी, आल्या अतिथी अन्न द्यावे, कुणास विन्मुख न पाठवावे. कुणाला कोण आला घरी आपल्याला काहीतरी अन्न द्यावे म्हणजे काय, नाश्त्याच्या वेळी आलेस तर नाश्ता, जेवणाच्या वेळेस आलेस तर जेवण, संध्याकाळी आली तर चहा, कोणी छोटे मुले आले की बिस्किट किंवा चॉकलेट, सुवासीन आले की तिला काहीतरी माळ, फुलांचं माळ, असं काहीतरी द्या, पण त्यांना विनमुख पाठवू नका. कारण आलेला अतिथीसुद्धा, अतिथी देवो भव म्हणतो आपण, आलेला अतिथीसुद्धा देवस्वरूप आहे.
राम करता हा ठेवा भाव, कमीपणाला नाही ठाव. सर्वांचे उगमस्थान एक, हे धरावी चित्ती, त्याला नाही कशाची भीती. रामाविण न पहावे जग, समाधानाची खूण हीच सत्य. जे जे काही यावे ते ते रामापासून आले. काय काय आले आपल्याला प्रपंचात आज? ह्या प्रारब्धाच्या गाठीने जे जे काय आले आहेत ते त्या त्या समयाला उघडणार आहे, म्हणून त्याच्यात चिंता करायची नाही. रामा, सगळं तुझ्यापासूनच आलेलं आहे, तुलाच मी सगळं समर्पण करतोय. या भावनेने आपण जीवन जगलो तर सुख, शांती, समाधान लाभेल. साक्षीत्वाने देहाचा प्रपंच पहावा, अंतरी रघुनाथ भजावा. म्हणजे साक्षीत्वाने म्हणजे काय? परमात्मा माझ्या प्रत्येक कर्माला, कर्तव्याला पाहत आहे, म्हणून मी काही कर्तव्य करताना दक्षतेने करावं, जेणे कारण माझ्या महाराजांना कमीपणा येणार नाही, माझ्या गुरूंना कमीपणा येणार नाही, माझ्या सद्गुरूंना कमीपणा येणार नाही. तिथे डोळ्यात डोळे घालून महाराज उभे आहेत तर डोळ्यात डोळे घालून मला बोलता आला पाहिजे महाराजांसोबत. महाराज, मी सगळं तुमच्या इच्छेप्रमाणे केलेलं आहे, माझ्या वर्जीने मी वागलेली नाही आहे म्हणून. तेव्हा साक्षीत्वाने देहाचा प्रपंच पहावा. देहाची गती प्रारब्धाच्या हाती, ऐसे शास्त्र सांगती. परिणये हे चित्ती, एकच जगती माझा रघुपती. मुखाने घ्यावे रामनाम, हृदयी परमात्माचे प्रेम, याहून दुजा न करावा विचार. काहीच विचार करू नये. परमात्माचं प्रेम, प्रेमाचा पाझर फुटलं पाहिजे आपल्या हृदयात. तुझ्याशिवाय मला कोणी नाही आधार, तूच एक माझा करता धरता स्वामी, सर्वत्र काही तूच आहे माझं, सर्वस्व तू आहे माझं. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. हा ठेवावा निर्धार, चातुर्मासात करावी सुरुवात, अखंड चालवावा हा हेत, थोडा नेम सांगतो काही, तो करुनिया पाही. श्री महाराज म्हणतात थोडासाच नेम करा, एकच नेम करा. आपण आज एवढं जप करणार म्हणजे तो अखंड चालवावा, त्याला अखंड पाडता येणार नाही. कुठे आम्ही बाहेर गेलो आहोत, बरं ठीक आहे, पिकनिकला गेलोय ठीक आहे, आल्यावर माझा तो नेम आहे ते झोपण्याचा झोपण्याच्या अगोदर पूर्ण करून माझा नेम टिकवावा मी. घ्यावे भगवंताचे नाम, खात पीत करीत असता काम, होईल तेवढे करे जत करावे जतन, परमात्मा पुरे करील हे जाणावे, सर्वांस सांगावे आशीर्वाद, सर्वांनी जोडावा भगवंत.
सर्वांनी भगवंत जोडावा आणि सर्वांना आशीर्वाद सांगावा. जे कोणी भेटेल, चलो तुम्हाला अच्छा हो जाएगा, चांगलं होईल तुमचं. मनाने नेहमी तथास्तू तथास्तू म्हणत राहावं सगळ्यांसाठी, कारण देव आपल्या वेळेस कुणामार्फत आपल्याला पुरवतो हे आपल्याला माहीत नसतं. कोण डॉक्टर आपले रक्षण करतो, कोण आपल्याकडे येतो, झाडूवाला, फुलवाला, फळवाला, कोण आपल्याला मदत करतो आपल्याला माहीत नाही, कोणाच्या रूपाने मदत करतो. म्हणून सर्वांचं चांगलं होवो, नेहमी चांगलं होवो. अच्छा हो गया, अच्छा हो गया, अच्छा होने दो, अच्छा हो जाएगा, असंच म्हणत राहायचं. आजचे बोधवचन, मागणे तुम्हा एकच पाही, नामा वाचून दूर कधी न राही. कधीही नामा वाचून दूर राहू नका, असं श्री महाराज आपल्याला आज बोध करतायत. चातुर्मासात किंवा गुरुपौर्णिमाला आपण सगळ्यांनी नेम करूया, काहीतरी एक नेम करूया आणि आपण तो अखंड अखेर श्वासेपर्यंत पालन करूया, अनुसंधान टिकवूया. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.